तुकाराम नामदेव गायकवाड उर्फ धम्मचारी अमृतसेन यांच्या दोन पुस्तकांचं अनावरण झालं, प्रकाशन झालं. साधारणतः पंच्याऐंशी वर्षापूर्वीचा जो इतिहास होता निजामाच्या काळातला, आणि त्या काळामध्ये जे बाबासाहेबांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं आपल्या लोकांना संदेश दिला होता, त्या शिक्षणाला अतिशय महत्त्वाचं स्थान देऊन आमच्या वडिलांच्या आजोबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो अतिशय मोठा मूलगामी महामंत्र दिला होता बाबासाहेबांनी, त्याच्याशी एकनिष्ठ राहून आमच्या वडिलांच्या आजोबांनी आमच्या वडिलांना शिकवलं. पहिलीपासून तर अगदी चौथीपर्यंत हा ग्रामीण भाग आणि नंतर पाचवी ते सातवी उमरग्यामध्ये आणि पुढे आठवी ते दहावीपर्यंत उस्मानाबाद आणि दहावीनंतर बाबासाहेबांनी जे काही औरंगाबादला मिलिंदची स्थापना केली होती त्यावेळेस बांधकाम सुरू होतं. असा हा सगळा शिक्षणाचा प्रवास आमच्या वडिलांनी केला आणि तो सगळा प्रवास दोन पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेला आहे. पहिलं जे त्यांचं आत्मकथन आहे ते दोन हजार आठमध्ये प्रकाशित केलेलं होतं, बाबासाहेबांच्या सहवासातील पंच्याहत्तर दिवस. आणि आज ब्याण्णव्या वर्षी ते त्यांनी जे शिक्षण घेतलं, बाबासाहेबांचा मूलमंत्र त्यांनी जो जपून ठेवला होता तो शाळा शोध वाघिणीच्या दुधाचा हे पहिलं आत्मकथन अर्थानं आणि दुसरा भाग बाबासाहेबांच्या सहवासातला, असे दोन पुस्तकं आज प्रकाशित झालेली आहेत. तर आम्हाला आनंद वाटतो की आमचा सगळा गाय गायकवाड परिवार हा आमच्या वडिलांच्या त्या शिक्षणामुळं अतिशय मोठा समृद्ध झाला. सगळे आम्ही सुशिक्षित झालो, उच्च पदस्थ आम्ही नोकरीला लागलो आणि बाबासाहेबांनी जो स्वाभिमान शिकवला, बाबासाहेबांनी जे अतिशय मोठा सदाचार शिकवला, हा सगळा आमच्या पाठीशी आहे. आणि बाबासाहेबांनी आमच्या वडिलाच्या मार्फत आम्हाला जे काही वडिलांनी आम्हाला सांगितलं या सगळ्यांचा या पुस्तकामध्ये समावेश झालेला आहे. बाबासाहेबांनी जे कष्ट घेतले आणि त्यांच्यानंतरच्या येणाऱ्या पिढीने, हा जो पुस्तकाचा कालावधी आहे तो साधारणतः एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे चोपन्न असा अतिशय मोठा प्रदीर्घ या पुस्तकामध्ये इतिहास आहे. आणि पूर्व मराठवाड्याच्या चळवळीचा विशेषतः त्याच्यामध्ये आपण पाहतो की स्वातंत्र्याच्या पूर्वीचा काळ त्याच्यामध्ये व्यक्त केलेला आहे. निजामाचं सरकार रजाकार आहे, पोलीस ॲक्शन आहे, त्या काळामध्ये ज्या काही हिंदू मुसलमान दंगली झाल्या त्याचा इतिहास आहे, गांधीची हत्या झाली त्यांचा इतिहास त्याच्यामध्ये मांडलेला आहे. आणि औरंगाबाद शहर तत्कालिक काळामध्ये एकोणीसशे बावन्नमध्ये कशा प्रकारचं होतं, छावणी कशी होती, कर्णपुरा कसा होता, पद्मपुरा कसा होता, उस्मानपुरा कसा होता, शहागंज कसं होतं, गुलमंडी, औरंगपुरा, हा सगळा इतिहास आमच्या वडिलांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. तर आज
साहेब विद्यार्थी दशेमध्ये एक नामांकित विद्यार्थी आणि डिबेटर होते. त्यानंतर आपण सेंट्रल एक्साईजमध्ये मोठे अधिकारी होते. आंबेडकरी मुवमेंट तुम्ही सेंट्रल एक्साईजमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उभी केली होती. तो भाग आणि बाबांचा हा जो प्रवासाची वाटचाल आहे त्या संदर्भामध्ये आपली काय आपली प्रतिक्रिया काय?
म्हणजे मला बोलायला सांगितलं का?
तुम्ही सांगा.
वारसा वडिलांमध्ये आला आणि वडिलांचा जो वारसा जो आहे, जे काय वाघिणीचं दूध होतं ते आमच्याकडे आलं आणि आम्ही त्याचं परिवर्तन त्या आंबेडकरी चळवळीमध्ये केलं. आणि हा एकंदरीतच तो भाग आहे की हा नवीन काही नाही, हे परंपरागत आलेला आहे आणि तेच आंबेडकरी रक्त सळसळते त्याचाच एक भाग तो आहे.
सर, तुमच्यासाठी एक प्रश्न असा आहे, त्याचा कार्यकाळ तुम्ही बघितला तर हे पुस्तक किती दिवसामध्ये लिहून झालं आणि वडिलांनी कसं लिहिलं, त्याचा अनुभव?
हां, तर साधारणतः त्यांना दोन वर्ष त्यांना लिहिण्यामध्ये लागले ते, आणि मला ते प्रकाशित करण्यामध्ये दोन वर्ष लागले. म्हणजे साधारणतः चार वर्षाचा कालावधी हा सगळा, कारण प्रकाशनला त्याचं प्रूफरिडिंग करणं, डी टी पी करणं, त्याच्यात बराचसा वेळ गेला. कारण पाचशे पानाचं ते पुस्तक आहे आणि दुसरं अडीचशे पानाचं, म्हणजे साडेसातशे पानाचं ते करेक्शन करणं, तो डी टी पी साठा पूर्ण करणं, असा सगळा तो भाग आहे.
त्या पुस्तकाला प्रस्तावना कोणाची?
हां, तर शाळा शोध वाघिणीच्या दुधाचा याची जी प्रस्तावना आहे ती ख्यातनाम कथाकार, साहित्यिक आणि माजी शिक्षणाधिकारी योगीराज वाघमारे, सोलापूरला ते सध्या राहतात, त्यांची प्रस्तावना आहे. आणि अतिशय सुरेख त्यांनी प्रस्तावना लिहिली. त्यांनी पुस्तकाच्या पाठीमागं आपण ते छापलेलं आहे की आतापर्यंत जे दलित साहित्य झालं, विशेषतः मराठवाड्याच्या या भूमीमध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं हे दलित साहित्यामध्ये ते पुस्तकाचा समावेश करावा लागेल. जरी ते अंतिम आलं, शेवटी आलं, तरी काळाच्या ओघामध्ये आणि वयाच्या भागामध्ये हे आत्मकथन पहिलं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे.
बाबांच्या भेटीला बाबांच्या भेटीला नागराज मंजुळे साहेब आपल्या घरी आले होते. त्या संदर्भातली पार्श्वभूमी थोडी सांगाल?
हे माझे मोठे भाऊ सांग.
की बाबासाहेबांच्या सहवासातील व्यक्ती इथे राहतात आणि मग त्यांनी खूप इच्छा प्रकट केली की मला त्यांना भेटायचं आहे आणि मग ते त्यांनी मला वेळ मागितला. मी म्हटलं तुम्ही वेळ देण्यापेक्षा तुम्हाला कोणता वेळ आहे तो सुटेबल घ्या. आणि ते आमच्याकडे आले ते आणि वडिलांशी खूप त्यांनी खूप जवळीकतेने आणि खूप आदराने त्यांनी तो प्रसंग त्यांनी स्वतःमध्ये सामावून घेतला. साधारणपणे दोन तास घरी बसून त्यांनी वडिलांशी हितगुज केलं आणि वडिलांशी खूप बाबासाहेबांच्या काळातले प्रसंग आठवून आठवून त्यांनी विचारले आणि सांगितले. तो एक त्यांच्यासाठी खूप दुर्मिळ क्षण होता.
त्यांनी अशी मनीषा व्यक्त केली की आगामी एखाद्या चित्रपटामध्ये बाबाच्या संदर्भामध्ये काही उल्लेख करता येईल का असं ते बोलले होते.
हो, तर त्या संदर्भातच त्यांनी भेट घेतली होती की हा जो संदर्भ आहे लाईव्ह संदर्भ आहे, बाकीचे लोक जे होतं नव्हतं किंवा जे काही मनगडत कहाण्या सांगतात तसं हे नाही, तर वडिलांनी जे प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे आणि प्रत्यक्ष जे आहे त्याची सत्यकथा ते नारगोळा मंजुळे सरांना ती वाटली आणि म्हणून ते म्हणाले की हे तुमचे जे प्रसंग आहेत ते मी कुठे ना कुठे माझ्या आगामी चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न करेल.
सर, पुस्तकाची किंमत किती असणार आहे आणि ते कुठं उपलब्ध?
हां, येस येस.
प्रकाशन तुम्ही केला, प्रकाशन पत्ता
तर दुसरं पुस्तक जे आहे त्याची प्रस्तावना डॉक्टर सुरेश वाघमारे लातूरचे समाजशास्त्र विभाग प्रमुख, राजर्षी शाहू महाराज विद्यालय, तिथं ते त्यांची प्रस्तावना दुसऱ्या पुस्तकाला आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यात त्या प्रस्तावनेमध्ये नमूद केलेलं आहे. तर हे दोन्ही पुस्तकं धम्मक्रांती पब्लिकेशन, मी स्वतः धम्मचारी सुचिरत्न सुनील गायकवाड मी ते प्रकाशित केले आहेत. माझे वडीलच आहेत ते आणि ते पुस्तकं माझ्याकडे स्वतःकडे मिळतील, मी कुठेही वितरक नेमलेले नाहीत. तर शाळा या पुस्तकाचं जे त्याची किंमत आहे त्याचं मूल्य चारशे रुपये आहे आणि बाबासाहेबांच्या सहवासातील पंच्याहत्तर दिवस याची अडीचशे रुपये किंमत आहे. तर दोन्हीची किंमत ते साधारणतः साडेसहाशे होते, पण सवलतीच्या दरामध्ये आजचा दिवस आणि अजून काही दिवस साधारणतः साडेपाचशेमध्ये ते पुस्तकं मिळतील.
पत्ता सांगा आणि मोबाईल
पत्ता माझा भीमनगर भावसिंगपुरा, स्वाभिमान फोटो स्टुडिओजवळ, औरंगाबाद, संभाजीनगर.
मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव एकवीस सदोतीस पंचावन्न पंच्याऐंशी.
श्री खोबले, मी त्यांची मुलगी आहे, दोन नंबरची मुलगी. अं, माझ्या वडिलांचं आज जे अं, पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, शाळा अं, शोध वाघिणीच्या दुधाचा, हे खरोखरच अतिशय अं, मार्मिक असं पुस्तक आहे. पाच पिढ्यापूर्वीचं, आता आमची ही सहावी पिढी आहे, पाच पिढ्यापूर्वीचं कथन त्यामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे माझ्या वडिलांचे आजोबा त्या काळापासूनचा जो अ, त्यांनी प्रवास केलेला आहे, शिक्षणाच्या संदर्भात असेल किंवा अ, आणखी कुठल्या जगण्याच्या प्र प्रवासामध्ये त्यांनी जे प्रत्यक्ष अनुभव घेतले त्याचं सत्यकथन या आत्मकथनामध्ये झालेलं आहे. या आत्मकथनाच्या कथनातून शिक्षण घेण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये कसा खडतर प्रवास करावा लागायचा याचं म्हणजे एक अ, जिवंत उदाहरण जे त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे त्याचं सत्यकथन त्यामध्ये आहे. आत्ताच्या पिढीला खरोखरच एक प्रबोधनात्मक हे पुस्तक आहे. जे कोणी अ, तरुण वयातली विद्यार्थी हे पुस्तक वाचतील नक्कीच त्यांना या पुस्तकातून एक प्रेरणा मिळणार आहे. पूर्वीच्या काळामध्ये जसं बाबासाहेबांनी शिक्षण घेण्यासाठी अतोनात कष्ट घेतले, अतोनात अपमान सहन केले, त्यानंतरची दुसरी पिढी, या दुसरी पिढीने जे शिक्षण घेतलेलं आहे बाबासाहेबांच्या नंतर या पिढीला देखील म्हणावं तेवढं सुख शिक्षण घेण्यासाठी झालेलं नाही. खूप खडतर प्रवास करून शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यातून ते यशस्वी झालेले आहेत. भावी पिढींसाठी खरोखरच प्रेरणा देणारे हे पुस्तक आहे. अवश्य सगळ्यांनी वाचावं. त्यामध्ये त्यांच्या मराठी भाषा भाषांमध्ये देखील खूप मोठी भर पडणार आहे. पुस्तक या मराठी शब्द ज्या काळापूर्वी दोनशे वर्षापूर्वी शब्द वापरले जायचे त्या पुस्तक त्या मराठी भाषेचं एक भांडार त्या पुस्तकातून मिळणार आहे. तेव्हा मी सगळ्या तरुणाईला आव्हान करेल की नक्कीच तुम्ही हे पुस्तक वाचा, जेणेकरून तुमच्या ज्ञानामध्ये भरपूर भर पडणार आहे.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव जयश्री घोबले, मी संगीता कॉलनीमध्ये राहते. मी मिलिंद मराठी हायस्कूल मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमधून मुख्याध्यापिका म्हणून रिटायर झालेली आहे दोन हजार बावीसमध्ये. माझा नंब फोन नंबर सांगते, double nine seven zero seven four four two double seven.
सध्या औरंगाबादमध्ये राहतो, पेठेनगरमध्ये. वडील पण माझ्यासोबत असतात.
काय सांगाल सर, आज पुस्तक प्रकाशनाचं?
पुस्तक प्रकाशन हा जो शाळा नावाचा ग्रंथ आहे हा त्यांचं आत्मकथन जरी असलं तरी ते मागच्या दोन पिढ्यापासूनचा इतिहास त्याच्यामध्ये आलेला आहे आणि हा एक ऐतिहासिक दस्तावेज आहे असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये निजामकालीन काळ आलेला आहे, इंग्रजाचा काळ आलेला आहे आणि बाबासाहेबांचाही काळ आलेला आहे. त्याच्यामध्ये खास करून मला अशी नमूद करावं लागेल की जे संशोधक विद्यार्थी आहेत, जे अभ्यासक आहेत, त्यांच्यासाठी हा एक मार्गदर्शकपर ग्रंथ होईल असं मला वाटतं. कारण हे दुर्मिळ संदर्भ जे आहेत ते त्या पिढीमध्ये जे काही लोक आहेत ते फक्त सांगू शकतात आणि ती पिढी आज दुर्मिळ झालेली आहे. म्हणजे अशी बोटावर मोजण्या इतके लोक आहेत आणि त्याच्यामध्ये पण जे लिहू शकतात, जे बोलू शकतात असे खूपच दुर्मिळ लोक आहेत. आणि माझ्या वडिलांनी हे जे लिहिलेलं आहे तर ते खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि तो ऐतिहासिक दस्तावेज आहे असं मला वाटतं.
काय आनंद व्यक्त करता सर आज?
हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आम्ही जे पाच भावंड आहोत तर त्यांच्यासाठी हा तर आनंदाचा क्षण आहेच आहे, पण पूर्ण समाजासाठी सुद्धा हा एक आनंदाचा क्षण आहे की असे पुस्तकं, असे हे आत्मकथन जे आहेत ते खूप दुर्मिळ आहेत आणि त्याचं आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही ते आमच्या माध्यमातून ते येतंय समाजासमोर. हा आमच्यासाठी एक खूप सुखद क्षण आहे.
कितवा कार्यक्रम आहे सर आपला पुस्तक प्रकाशनाचा?
प्रकाशनाचा हे मला वाटतं पाच ते सहावं पुस्तक आहे.
पुस्तक घेण्यासाठी पत्ता आणि ते
पुस्तक मिळण्यासाठी plot number seventy nine, Saket Nagar किंवा पेठेनगर, भावसिंगपुरा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.